नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
इतका पैसा मिळूनही पोट का भरत नाही? माणूस हा पैसाप्रिय प्राणी आहे. पैशासाठी वाटेल ते करतो. माणसाला पैसा लागतो तो उदरनिर्वाहासाठी, पण ही मुख्य गरज विसरून वाटेल त्या मार्गाने, वाटेल त्या कारणासाठी पैसा मिळवण्याच्या मागे माणूस लागला आहे. पैसा म्हणजे सर्वस्व नसलं तरी ते सर्वस्वापेक्षाही कमी नाही. पण खरंच माणसाला एवढ्या पैशाची गरज आहे का? म्हणाल तर आहे, म्हणाल तर नाही. पैसा नसेल तरी माणूस जगतो, पण पैशाविना त्याचं काहीही चालत नाही हे देखील तितकंच खरं. माणसाला थेट पैशांची गरज नसते, तर पैशांच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या वस्तू व सेवा खरेदी करायच्या असतात. एखाद्या माणसाकडे करोडो रुपये असतील, पण जगण्यासाठी काहीही सुविधा, अन्नपाणी नसेल तर तो जगेल का? पैशाला मागणी जास्त असेल आणि पुरवठा कमी असेल तेव्हा त्याचं महत्त्व अतोनात वाढतं. पैशांसाठी आयुष्यभर फार मोठी कसरत करावी लागते. मग एवढे पैसे येऊनही माणसाच्या उदरनिर्वाहासाठी का पुरत नाही? याचं उत्तर म्हणजे अतिरिक्त पैसा वस्तू व सेवांचा पाठलाग करतो. पैसे मिळूनही माणसाचा उदरनिर्वाह होत नाही, एवढं त्याचं उदर मोठं आहे. माणसाच्या अमर्याद गरजा भागवण्यासाठी पैसा कधीच पुरणार नाही. माणूस हा फार मोठा कलाकार आहे. अनेक भूमिका पार पाडण्याचं काम तो सहजगत्या करीत असतो. एखाद्या चित्रपटात एकच कलाकार दुहेरी भूमिका पार पाडत असतो, तसा तो पैशाच्या बाबतीत आयुष्यभर दुहेरी भूमिका पार पाडत असतो. कधी तो उत्पादक असतो तर कधी तो उपभोक्ता असतो. याच्या पाठीमागं कोण असेल? याचं उत्तर म्हणजे पैसा होय. पोटाची खळगी भरण्यासाठी जी भूमिका पार पाडावी लागत आहे त्यातूनच आयुष्याचा चित्रपट उभा राहतो.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.